अतुल देशमुख यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश निश्चित. चाकण येथे 6 नोव्हेंबरला भव्य मेळावा. Khed तालुक्यातील नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सोडून शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश करण्याच्या चर्चांना अखेर पूर्णविराम मिळाला. येत्या 6 नोव्हेंबर 2025 रोजी चाकण येथील भाग्यश्री मंगल कार्यालयात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अतुल देशमुख यांचा शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्ष प्रवेश होणार आहे. या निमित्तानं चाकण येथे भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून Khed तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघणार आहे. अतुल देशमुख हे Khed तालुक्यातील प्रभावशाली नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या कार्यकर्त्यांचा मोठा गट आणि स्थानिक पातळीवर मजबूत जनसंपर्क आहे. त्यामुळे तालुक्यातील राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावतात. तर गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चांनी तालुक्यातील राजकीय वर्तुळात खळबळ उडवली होती. अखेर त्यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकत शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. हा पक्षप्रवेश सोहळा Khed तालुक्यातील राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता वर्तवली जाते. चाकण येथे आयोजित करण्यात आलेल्या या भव्य मेळाव्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेना शिंदे गटातील वरिष्ठ नेते उपस्थित राहणार आहेत. अतुल देशमुख यांच्यासह त्यांचे समर्थक आणि कार्यकर्तेही शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं समजतंय. या मेळाव्याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय, कारण यावेळी देशमुख आपल्या भाषणात कोणावर निशाणा साधणार याबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. अतुल देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सोडण्याचा निर्णय का घेतला याबाबत तालुक्यात अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. सूत्रांनुसार पक्षांतर्गत काही मतभेद आणि स्थानिक पातळीवरील राजकीय समीकरणं यामुळे हा निर्णय घेण्यात आला असावा. मेळाव्यात देशमुख आपल्या माजी पक्षातील नेत्यांवर किंवा स्थानिक प्रतिस्पर्ध्यांवर टीका करू शकतात अशी शक्यता व्यक्त केली जाते. त्यांच्या भाषणातून Khed तालुक्यातील पुढील राजकीय दिशा स्पष्ट होण्याची अपेक्षा. एका वर्षाच्या कालावधीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला रामराम करत शिवसेना शिंदे पक्षात जाताना देशमुख हे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक तसेच चाकण, rajgurunagar आणि आळंदी नगर परिषदेची निवडणूक लढवणारे इच्छुक त्यांच्या समवेत पुढच्या निवडणुकीची रणनीती आखून प्रवेश करणार असून यासह तालुक्यातील अजून किती नेते आणि कार्यकर्ते प्रवेश करणार हे लवकरच स्पष्ट होईल.